महानगरपालिकेत रोज कोणत्या ना कोणत्या घोटाळ्याची माहिती उघडकीस येत आहे याला आता जनता कंटाळी असून नगरकरांना स्वच्छ प्रामाणिकपणे समाजाचे काम करणारा सेवक हवा असून भारतीय जनता पार्टी नगरकरांच्या अपेक्षा पूर्ण करेल त्यामुळे भ्रष्टाचार मुक्त महापालिकेसाठी भाजप हाच पर्याय असल्याचे भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी सांगितले पारिजात चौक ते टेलिफोन ऑफिस पर्यंत नगरसेवक रामदास आंधळे यांच्या प्रयत्नातून बसवण्यात आलेल्या पेविंग ब्लॉक कामाचा लोकार्पण सोहळा अभय आगरकर यांच्या हस्ते झाला त्यावेळी ते बोलत होते यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रिया जानवे भाजपचे सरचिटणीस सचिन पारखी शहरचिटणीस छाया राजपूत सावेडी मंडळ अध्यक्ष नितीन शेलार उपाध्यक्ष अनिरुद्ध घैसास माजी नगरसेवक बाळासाहेब गायकवाड आकाश सोनवणे राहुल आंधळे पुष्कर कुलकर्णी अनुराग आगरकर सचिन कुसळकर आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते उपस्थित असलेले की राजपूतताई वगैरे सर्व आंधळेताई सचिन काळे सर्व आमचे सर्व सहकारी मित्र मगरसाहेब दरेकर गैसास बाळासाहेब असे सर्व उपस्थित सर्व या परिसरातील सर्व नागरिक बंधू बघितले आज या ठिकाणी प्रथमतः आपण रामदाजी आंधळे यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी या भागामधला जो प्रश्न होता की जो पेविंग ब्लॉक सर्व म्हणजे पारिजात चौक ते लिबंद भवनपर्यंत की जी लोकांची गरज होती जी आवश्यकता होती ती आवश्यकता पूर्ण करण्याचं काम बाबासाहेब वाकडे यांच्या माध्यमातून ते महापौर असताना त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल हे दोघंही त्यासाठी धन्यवाद ते त्यांना दिले पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण ह्या सगळ्या विकासाचा जो पर्व आहे या पुढील काळामध्ये आपल्याला पुढं न्यायचं आहे भारतीय जनता पार्टी म्हणून हे विकासाचं पर्व जे आहे हे असंच चालू राहिलं पाहिजे आपल्या कामाच्या दर्जाबाबत कोणालाही नागरिकांना शंका उत्पन्न होईल अशा प्रकारचं काम कधी होता कामा नये अशी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची प्रतिमा असली पाहिजेत आणि ती जपण्याचं काम या माध्यमातून आंदोलन मी केले माझा ज्यावेळेस मी महापालिकेमध्ये साधारणतः अठरा वीस वर्ष होतो तर त्या काळामध्ये दर्जेदार काम असावं अशा प्रकारचा कायम आग्रह करणारा मी एक कायम आग्रही असायचं इथं सातपुते साहेब त्याला साक्षीदार आहे अनेक वेळा नगरसेवकांशी त्या संदर्भामध्ये आमचे थोडेफार खटके उडायचे परंतु ते झटके जरी असतील तरी नागरिकांना ना का आपल्याकडून काय अपेक्षा आहे आपण नागरिकांसाठी काय देतो कराच्या माध्यमातून जर, जर नागरिक कर भरत असतील तर त्या माध्यमातून आपल्याला तितक्याच मूलभूत सुविधा देणं हे गरजेचं आहे आणि ती अपेक्षा नागरिकांनी केली तर ती अव्यवहार्य नाही असं माझं आणि म्हणून आपल्याला ती न्याय देण्याची भूमिका ही आपल्या नगरसेवकांकडं असली पाहिजेत आपल्या कार्यकर्त्याकडं असली पाहिजे आणि म्हणून या पुढील काळामध्ये जर आपल्या परत महापौर जर करायचा असेल तर अशा प्रकारची विकासात्मक कामं आपल्या पक्षाच्या माध्यमातून झाली पाहिजे ज्या ज्या वेळेस महापालिकेमध्ये आपल्याला अन्यायी अशा प्रकारची ज्यावेळेस भूमिका कुणी जर घेत असेल तर त्याविरुद्ध लढलं देखील पाहिजे त्याविरुद्ध आवाज देखील उठावला पाहिजे आणि ते करण्याचं काम हेतुर्ग भारतीय जनता पार्टी निश्चित अर्थानं करेल असं माझा विश्वास आहे आपण मागं काय केलं यापेक्षा पुढील काळामध्ये काय करणार आहोत हे महत्वाचं म्हणून येणारा काळ हाच निवडणुकीचा काळ आहे येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुका विधानसभा आहे महापालिका आहे अशा तीन निवडणुका येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच्यामुळं आपल्याला तितकंच सतर्क राहणं हे महत्वाचं आहे आणि नगर शहरामध्ये जे एक झुंडशाही चाललेली आहे एक प्रकारची जी दादागिरी चाललेली आहे जे एक प्रकारे नगर शहरामध्ये जे प्लॉटवर ताबेमारी चाललेली आहे ही कुठंतरी भारतीय जनता पार्टीनं थांबवण्याची गरज आहे आणि ती निश्चित अर्थानं जर येणाऱ्या काळामध्ये लोकांना कळालं पाहिजे नगर शहरामध्ये एक गोष्ट वास्तव मी आपल्याला सांगतो कुणी माणूस बोलत नसेल परंतु मी नागरिकांच्या भावना माझ्या मुखातून मी सांगतो आणि ते सांगायला मला कुठल्याही प्रकारची मला भीती वाटण्याचं काही कारण नाही कारण मी या शहराचा नागरिक आहे या शहराच्या नागरिकांचं हितसंवर्धन करणं अध्यक्ष या नात्यानं माझं कर्तव्य आहे आणि भारतीय जनता पार्टी त्याच्यासाठी कटिबद्ध आहे अशा प्रकारचा अन्याय अत्याचार जर कुणी येणाऱ्या काळात जर करत असेल तर भारतीय जनता पार्टी यासाठी निश्चित अर्थानं त्यांना न्याय देण्याची भूमिका घेईल अशा प्रकारचा विश्वास देखील नागरिकांना देऊ इच्छितो ते <laughs> होणारा भ्रष्टाचार सुद्धा बाबासाहेब आपल्याला येणाऱ्या आप काळामध्ये आपल्याला फोकस टाकावा अनेक प्रकारच्या आता अनेक प्रश्न असे आहेत की कचऱ्याचा घनकचऱ्याचा प्रश्न आहे त्याचप्रमाणे कुत्र्यांच्या निर्बितीकरणाचा प्रश्न आहे फेज टूचा प्रश्न आहे असे अनेक प्रश्न प्रश्नांची मालिका आहे की ज्यामध्ये मोठ्या हो, प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचार करणाऱ्यांवर निश्चित अर्थानं कारवाई झाली पाहिजे निश्चित अर्थानं त्याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये महापालिकेमध्ये अशा प्रकारचं वातावरण राहू नये तरी कोणीतरी विचारणार आहे कुणीतरी बोलणारं आहे हे तरी समाजाला कळू द्या जर कुणीच बोलतच नसेल आणि कुणी हाताची घडीतवांडावर जर बोट ठेवणार असेल तर तुम्हाला आम्हाला कुठेही कोणी न्याय देणार नाही आणि आपल्याला निमूटपणे हे सहन करावं लागणार आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे नागरिकांनी कुठं चांगलं कुठं वाईट याचासुद्धा विचार केला पाहिजे आपण कुठंतरी बोललं पाहिजे जोपर्यंत माणूस बोलणार नाही जोपर्यंत व्यक्त होणार नाही तो तोपर्यंत कोणालाही त्याचं काहीही वाटणार नाही कारण त्याला भय वाटणं भय वाट भय वाटेनं असं का झालेलं आहे की कारण नगर शहराची जनता शोषिक आहे आणि शोषिक जरी असली सहनशील आहे आणि सहनशील माणूस जातो त्यावेळेस आपण त्याला काय म्हणावं म्हणून आपल्या या समाजाच्या भावना होतं ठेवून देऊन जा समाजाच्या भावना या तीव्र असल्या पाहिजेत किमान आपल्या हक्कासाठी तरी असल्या पाहिजेत मी कोणाच्या व्यक्तीबद्दल बोलत नाही माझं माझं भांडण कोणत्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये नाही परंतु माझं भांडण हे प्रवृत्तीच्या विरोधात आहे ज्या समाजामध्ये ज्या प्रवृत्ती ज्या चाललेल्या आहेत ज्या वाढत चाललेल्या आहेत नगर शहरामध्ये जे एक वातावरण चाललेलं आहे या वातावरणाला कुठंतरी समाजाने देखील पायबंद घातलं पाहिजे आज काय अवस्था आहे एमआडसीची आज शहराची अवस्था काय शहराचे रस्ते काय आहेत कुणी बोलतं शहराच्या रस्त्यावर खड्ड्यावर कुणी बोलतं आणि जर आपण जर असं निमूटपणे जर सहन करणार असेल तर येणारा काळ आणि येणारी पिढी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि म्हणून आपल्या मुलांना आपल्या नातवांना या ठिकाणी पुण्याला जावं लागतं नाशिकला जावं लागतं मुंबईला जावं लागतं औरंगाबाद संभाजीनगरला जावं लागतं का तर इथं ऑपॉर्च्युनिटी नाही इथं संधी नाही इथं इंडस्ट्री नाही आणि म्हणून आपण कुठंतरी समाजाने याचा विचार व्यक्त केला पाहिजे चांगल्या लोकांना निवडून दिलं पाहिजे चांगले लोक जे सुशिक्षित असतील जे कुठंतरी प्रश्नांना वाचा फोडणारे असतील ज्यांना पुढं समाजाची चाड असेल जे कुठंतरी भावनिक आहेत जे कुठं संवेदनशील माणसं आहेत की ज्याला समाजाच्याबद्दल कुठंतरी घेणं देणं आहे अशा लोकांना इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला प्रतिनिधित्व जे करतील त्यांना तुम्हाला सहकार्य करावं लागेल डोळे झाकून तुम्ही कृपा करून नागरिकांना माझी विनंती आहे की कुठेही आपला विचार जो आहे तो समोर ठेवा आपल्या विचारांना गती द्या चालना द्या समाजामध्ये कोणतं वाईट आहे कोणतं चांगलं आहे याचं कुठंतरी बायफर्केशन करा आणि जे चांगल्या प्रवृत्तीचे लोक असतील जे चांगलं काम करणारे लोक असतील ते कोणत्या पक्षाचं आहे यापेक्षा ते कसे आहेत याचा कुठेतरी विचार करा आणि त्यांना संधी द्या त्यांच्या पाठीमागं उभं राहा आणि त्यांच्या पाठीमागं जर उभं राहिला तर येणारा काळामध्ये निश्चितार्थानं या नगर शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला आम्हाला जे वारंवार वाटतं की काय रो आपण आपल्या शहरामध्ये आपलं ह्या असं आहे तसं आहे मुलं आपली आपली मुलं आपली नातवंड आपल्याला नावं ठेवतात नगर आहे तसंच आहे अरे आपण किती दिवस आपणच आपल्या तोंडाने म्हणणार आहे तर ही आपण आपणच केलेली अवस्था आहे ही प्रत्येक नागरिकांनी विचार केला पाहिजे की नगर शहराचं जर हे संपूर्ण वातावरण आपण जर बदलायचं असेल ही सत्तापालट जर करायचे असेल समाजाला चांगल्या सोयीसुविधा मिळायच्या असतील शहराचा विकास करायचा असेल शहरा शहराच्या विकासाला गतिमान करायचा असेल एम आय डी सी औद्योगिकरण वाढवायचं असेल तर तुम्ही कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं याचा कुठंतरी अंतर्मानात जाऊन घरी जाऊन विचार करा शांत मनाने विचार करा आपण कुठं चुकतो आपण कुठं बरोबर आहे याचा कुठंतरी साकल्यानं विचार समाजानं केला तर नगर शहराची जी दुर्गती झालेली आहे जी अधोगती झालेली आहे ती किमान येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे आपण ती अधोगतीला एक वेगळ्या प्रकारे आपण प्रगतीच्या पाथावर अशा प्रकारचं आपलं वातावरण शहरामध्ये झालं पाहिजे असं माझी नागरिकांकडून अपेक्षा आहे एवढंच या निमित्ताने बोलतो बाबासाहेब असतील रामदासजी असतील त्यांनी या ठिकाणी जो कार्यक्रम केला जे विकासात्मक कामाला चालना दिली त्याबद्दल दोघांना धन्यवाद देतो आणि आपली मदत हे जे काम सुचवल्याप्रमाणे हे जे काम आलं विकासा आहे तसंच आगर आनंद साहेबांना सांगायचं म्हणजे संवेदनशील पण माणूस आहे ह्या स्वयं ब्लॉकचा एक पाठीमाग विषय झाला आणि इथपर्यंत झालं होतं पुढे राहिलो साहेब पूर्ण करून घ्या नाओ ते म्हणून बाई आणि ते त्याच्यामुळे ते होत होत नव्हतं आक्रमक पाहिजे दोन महिन्यात त्यामुळं हा थोडं लेट झाला तो विषय मार्गी घेऊन मनावरती घेऊन आम्ही लगेच ती साऊदी uh, जी सोसायटी यांची डॉक्टर डॉक्टर राजेंद्र तिथे लगेच व्यवस्थापन केली त्यामध्ये आम्हाला ते शिंदे नावाची मदत मला सांगायचा हा की माणूस नगरसेवक कसा असावा आहे संवेदनशील पण माणूस आहे की ज्याला सर्व प्रश्नाची जाणी आंधळे साहेब परत या निमित्ताने एक सांगायचं आहे शिलकोट राहिले त्याच्यामध्ये पण आपल्याला लक्ष घालायचं आहे तर रोडचा आणि आता ही सुरुवात आहे आगरकर साहेब तुम्ही आहात सरकार आपलं आहे तुमच्या शब्दाला आहे हो या परिसरातले जे काही आहेत पेंडिंग आम्हाला नक्की खात्री आहे हे तुम्ही आलं बाबासाहेब झालं तुम्ही सर्वच ह्या आमच्या भागाला नक्की निधी द्याल अशी या निमित्ताने परत एकदा अपेक्षा व्यस्त व्यक्त करतो आणि सर्वांचे धन्यवाद बारीजात चौक ते टेलिफोन ऑफिसच्या पेविंग ब्लॉकच्या उद्घाटन प्रसंगी अहमदनगर आपल्या शहराचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभयजी आगरकर साहेब सरचिटणीस सचिनजी पारखी महेश नामदे शहराच्या अध्यक्ष जानवेताई रजपूतताई आंधळेताई ह्या ज्यांच्या माध्यमातून काम झालं असे रामदास शेठ आंधळे ह्या भागातील नवले असतील मगर असल परिसरातील दरेकर सर्वच प्रतिष्ठित नागरिक माता भगिनींनो आज आपण पाहतो ह्या भागामध्ये विशेष करून चार नंबर असेल पाच असेल सहा असेल मी तर म्हणतो दोन नंबरमध्ये सुद्धा आता भरपूर कामं रामदास शेट्टी केलेली आहे दोन नंबर आणि चार नंबर मध्ये त्यांचा फोकस आहे त्यांना मला तर वाटतं दोन शीट करायची तर काय त्यामुळे त्यांनी दोन्ही भागामध्ये अत्यंत जोरदार कामं केलेली आहेत म्हणजे त्यांना सांगतात ते दोन तिकीट पण त्यांच्या नेतृत्व खाली म्हणजे त्यांनाच सांगितले पाहिजे उभं राहिलं तर निवडून दोन ठिकाणी उभं राहिले तर अशा एवढंच सांगू इच्छितो की आपल्या भारतीय जनता पार्टीचा महापौर झाल्यावर तात्या आपला स्वच्छतेमध्ये पावणे तीनशेवा नंबर होता तो आपण बावीसावा आणला राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये आपल्या हिट स्टार नामांकन मिळालेलं आहे तसेच पाण्याचा प्रश्न असेल भेस अमृत योजना आपण काय होतं लोकांची गल्लत होती भेस टू आणि अमृत अमृत म्हणजे मुळाड्यामहून नगरला पाणी आणणे आणि फेस टू म्हणजे अंतर्गत पाईप टाकणे अंतर्गत पाईप टाकण्याचं काम बारा वर्ष चाललं आपण आपल्या कार कार्यकाळामध्ये इतक्या वेगाने पाणी आणण्याचं काम केलेलं आहे इथं सातपुते साहेब आहेत त्यांनी जनरल बोर्डात सांगितलं होतं त्यांना बी थोडा त्रास झाला <laughs> का इतकं किती काम केलं सातपुते साहेब आपण तीन महिन्यामध्ये आपण आपल्याला पंधरा दिवस मिळाला असेल काम करून पंधरा दिवसाचं काम तात्यात त्यांनी अडीच वर्ष लावले कामाला इतकं संत गतीने नंतर काम झालं पण जाऊन आपल्या शहराला भरपूर पाणी मिळेल एवढं आपण काम करून ठेवलेलं आहे पस्तीस हजार लाईट आपण आणले हां परत शास्तीमाफीचा निर्णय असेल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण व्यापाऱ्यांचं जे व्यवसाय कर लावला तो रद्द करण्याचा असेल असे भरघोस कामं झालेले त्यामुळं इ इथून पुढच्या कामामध्ये काळामध्ये आपल्याला नक्कीच त्या महापालिकेत असेल विधानसभेत असेल लोकसभेत असेल नक्कीच आपण भारतीय जनता पार्टीचा जोही उमेदवार असेल त्याला भरघोस मतं देऊन ह्या वर्षाच्या इलेक्शनमध्ये सर्व भरघोस मतांनी विजयी करू असं मी आपल्याला सांगतो आणि आपण आलात धन्यवाद सभाप्रमुख त्यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आगरकर साहेब आणि आगर वाकळे साहेब प्रमुख आणि सर्वच काळेसाहेब असतील बाबासाहेब आहेत पवारसाहेब आहेत दादासाहेब आहेत त्याच्यानंतर अध्यक्ष आमच्या जानवीताई आहेत तिसऱ्या घ्या ताई आहेत आणि साहेब आहेत सर्वांचं नाव घेण्याचा वेळ झालेला आहे त्याच्यामुळं थोडक्यात दोन शब्दात मी माझं वर्णन करतो काम तर करायची आवड आहेची मला आणि मला असं वाटलं मीच महापुरे तसे होते बाबासाहेब तसे महापूर होते ना मला असं वाटतं मीच महापुरे हे सांगितलं घ्या करू ते सांगितलं घ्या करू जे मला तर असं वाटलंच नाही मी नगर शेवक मीच महापुरी म्हणून मी एवढे कामात झाले कायम पाठिंबा मला त्यांचा असा एक कामाला नाही तसंच आता भाजपचे ते अध्यक्ष झाले आई मी नगर शेवक होतो मला अपेक्षा पण नव्हती की बाबा मला दुसरं पाच भेटल माझ्याकडं देऊन टाकला आणि रात्री आम्हाला आठ वाजता आमचं जसं नवरात्राचा कार्यक्रम होता आणि जाण्यावताईकडं मेसेज आला की असं असं ताईला अध्यक्षपद झाले यायला तुम्हाला शुभेच्छा आणि मी पण तुम्हाला शुभेच्छा देते तर ही जोडी असे मी यांना मनापासून माझ्या शुभेच्छा देतो आणि नगर शहरामध्ये काम तर करत होतो माझे बापू यांच्या शुभास्त झाला या भागामध्ये बरेच सावली भागामध्ये उपनगरामध्ये नवीन रस्ते टिपी रोड नवीन ठरले लेआउट ह्या ठिकाणी काम आहे मे बी आपण असल्यामुळे महापालिकेचं समोर काम करणं शक्य होत नाही तर त्यात त्यात तातडीने मागोशन जबाबदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी महापालिकेचं काम करून काही शिकितीचं असतं व त्याचा पाणीपुरावा काम केल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो व नागरिकांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद देतो काम चालू नागरिकांना विनंती करतो नगर लोकांची एक भावना झाली सरकारी काम म्हणलं की वर्ष सहा महिने टिकतं पण हे पेईंग ब्लॉकचं काम मला पाहताना आज एवढे नारळ एका पेईंग ब्लॉक फोडले मी पाहिलं म्हणलं आधीच मला भीती वाटली म्हणलं दगड आणा आंधळे भावते म्हणलं राहू त्या काय फळ फुटणार नाही मी एवढे नारळ त्या ब्लॉकवर फोडले तरी एक कपच्या सुद्धा त्या ब्लॉकचा निघाला नाही इतकं चांगल्या क्वालिटीचं काम आंधळे साहेबांनी केलं खरंच धन्यवाद दिले पाहिजे कामं खूप होतात पण क्वालिटी काम याला महत्व आहे की अनंत काही वर्ष तरी जे पाच सहा वर्ष आहे ते टिकलं पाहिजे अशा प्रकारचं काम त्यांनी केलं याबद्दल निश्चितपणे ते धन्यवाद देण्याचे लेटेस्ट बात्य। बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा